स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत शहरातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात पार पडली. आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महत्त्वाच्या राजकीय घडामोडींवर चर्चा करण्यात आली असल्याचं समजतंय. दरम्यान निवडणुकीत राजकीय समीकरणं जुळवून निवडणूक जिंकण्यासाठी जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. माझी लाडकी बहीण योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांना मिळते की नाही यावर देखील चर्चा करण्यात आली असून नव्यानं शिवसेना पदाधिकारी यांची पदनियुक्ती केल्याचं समोर आलंय. विधानसभा निवडणुकीसाठी सारेच राजकीय पक्ष नेते मंडळी कामाला लागली आहेत. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर साऱ्यांचंच लक्ष लागू नये. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी तर निवडणुकीच्या अनुषंगानं तयारी सुरू केली असून सध्या त्यांच्या गावभेटीचा दौरा चर्चेचा विषय. मतदारसंघात ते आपल्या कार्यकर्त्यांसोबत पायाला भिंगरी लावल्यासारखं मतदारसंघातील गाव वाड्या पाड्या पिंजून काढून आपल्या मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. गेल्या 5 वर्षात केलेली विकास कामं मतदारांसमोर मांडून पुढील काळात मतदारसंघात काय केलं पाहिजे यावर आढावा देखील घेत आहेत. नुकताच कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात कर्जत शहरातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष भोईर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेलं बैठकीचं नियोजन, त्यामुळे या बैठकीकडे साऱ्यांचं लक्ष लागून होतं. या दरम्यान बैठकीत राजकीय विषयांवर चर्चा करण्यात आली असून काही महत्त्वाच्या घडामोडी लवकरच घडून येणार असल्याचं बोललं जातंय. एकूणच कर्जत शहरात संजय मोहिते यांनी शक्तीप्रदर्शन करत केलेला पक्षप्रवेश यामुळे शहरात शिंदे गटाची ताकद वाढली आहे. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कर्जत शहरात मोर्चे बांधणी सुरू झाल्याचं दिसून आलंय. कर्जत नगरपरिषदेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी कर्जत शहरावर आपली पकड बसवली असून त्यासाठी ते शहरात पक्षासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. दरम्यान संजय मोहिते यांच्यावर आमदार महेंद्र थोरवे यांनी महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. कर्जत शहराच्या पश्चिम शहर प्रमुखपदी संजय मोहिते यांची निवड करण्यात आली आहे. यामुळे शहरात शिवसेनेला निश्चित फायदा होऊ शकतो. तर शहर संपर्क प्रमुखपदी सुदेश देवघरे, उपशहर प्रमुखपदी प्रसाद डेरवणकर, दहिवली विभाग प्रमुखपदी राकेश शेट्टी, विभाग संपर्क प्रमुखपदी मनोज जाधव, विभाग समन्वयकपदी सचिन चिखलकर, अजय दिघे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सायंकाळी बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय येथे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत शहरातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा देखील पार पडला. यामध्ये गुंडगे दहिवली विभागातील बामचा मळा येथील कार्यकर्त्यांचा समावेश आहे. एकूणच या पक्षप्रवेशामुळे शहरात शिवसेनेची ताकद वाढली आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.